नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. कालच राज्यातल्या महापालिका निवडणुकांचा निकाल लागला आणि एकोणतीस पैकी जवळपास पंचवीस महापालिकांवर भाजप आणि मित्रपक्षांच्या महायुतीचा भगवा फडकलाय. या निवडणूक निकालातून काही महत्त्वाचे मुद्दे समोर आलेत, किंबहुना समोर आलेत असं म्हणण्यापेक्षा ते ठळक झालेत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवेंद्रजींचं धुरंधर नेतृत्व पुन्हा एकदा पाहायला मिळालं. ठाकरे बंधूंच्या युतीला जनतेनेच नाकारलं. देवेंद्रजींच्या झंझावातामध्ये ठाकरे आणि पवार ब्रँडची वाताहात झाली. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये घड्याळ बंद पडलं. बऱ्याच ठिकाणी तुतारी वाजलीच नाही आणि मनसेचं इंजिन सुद्धा फेल झालं. पण एकूणच या सगळ्या निवडणूक निकालाचं विश्लेषण, त्यामागच्या काही गोष्टी समजून घेणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तेच आजच्या भागात आपण समजून घेणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक bhau torsekar. नमस्कार भाऊ,
नमस्कार.
मी saptahik vivekमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. कालच्या निकालातून भाजपचा विकास रथ पुन्हा एकदा सुसाट धावताना दिसतोय, पण एकूणच भाजप आणि एकनाथ शिंदे यांची जी युती होती, महायुती होती, त्याकडे तुम्ही कसं बघता? या निकालाचं विश्लेषण कसं कराल?
एक झाली की एक हाती देवेंद्र फडणवीसांनी हवे सगळी जबाबदारी उचलली आणि आपापल्या परीने एकनाथ शिंदे असतील आणि तुमचे अजितदादा असतील त्यांनी त्यांना व्यवस्थित सपोर्ट केलाय. म्हणजे अगदी एकमेकाच्या विरुद्ध लढले तिथे देखील भूमिका जर बघितली तर काय नवीन घडलंय असं नाही. माझं एक्सपेक्टेशन होतं, माझे मी जे व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओमध्ये अत्यंत स्पष्टपणे निकाल काय लागतील हे मी आधी सांगितलं होतं. त्यामुळे म्हणाल तर तो अपेक्षासारखाच निकाल आहे. मुंबईत थोडं मी म्हणेन, मी एक प्रकारे मी व्हिडिओ आत्ता टाकणार आहे की उद्धव ठाकरेंचं मी अभिनंदन करेन, कारण उद्धव ठाकरेंनी अस्तित्व आपलं चांगलं राखलं आणि त्यासाठी मराठी माध्यमांनी त्यांना भरपूर चांगली मदत केली. पण त्यामुळे पराभव झाला असेल तर जो लढला त्याचा होतो पराभव. मराठी माध्यमातल्या बहुसंख्य पत्रकारांचा झाला. देवेंद्र फडणवीसांनी हरवलं असेल तर मराठी मीडियाने तयार केलेल्या नॅरेटिव्हला हरवलेलं आहे आणि प्रत्यक्ष मैदानात उमेदवार त्यांचे उभे होते म्हणून uddhav thackeray आणि raj thackrey यांचा पराभव झालाय. तो कागदावरचा पराभव मनसे आणि उबाठा शिवसेनेचा असेल, पण व्यवहारामध्ये तो मराठी माध्यमातल्या ठाकरे ब्रँडचा पराभव झाला, जो ब्रँड नव्हताच, पण तो नॅरेटिव्ह पुश करायचा प्रयत्न झाला तर त्याचा पराभव झाला. दुसरी गोष्ट, या निकालाकडे मी जेव्हा बघतो तेव्हा मात्र सध्या गेले दीड दोन महिने व्हायरल झालेलं जे गाणं आहे धुरंधर सिनेमाचं, ते आठवतं. आणि अशा गोष्टी असतात त्या एक प्रकारे संकेत आणि सिग्नल असतात, त्या जर तुम्हाला ओळखता आल्या तर मला वाटतं की तुम्हाला राजकारण करता येईल. त्यातलं एक गाणं आहे आंधी बनके आया हूं, ते जे गाणं आहे तर अक्षरशः अख्ख्या महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis एखाद्या चक्रवादळासारखे आले आणि त्याच्यामध्ये किरकोळ काही तीन चार जागा सोडल्या, तीन चार शहरं सोडली तर बाकी सगळी ठिकाणी विरोधी पक्ष हा अक्षरशः पाला पाचोळ्यासारखा उडून गेले. आणि मग तिथे ते सार्थक होतं की आंधी बनकर आया हूं. आणि का पराभूत झालो याचं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे, पण ते होणार नाही याची पण मी स्टॅम्प पेपरवर लिहून गॅरंटी देतो. जर लोक विधानसभेच्या वेळेला लोकसभेनंतर आपला पराभव का झाला याचा जर या लोकांनी अभ्यास केला असता, विश्लेषण केलं असतं, आत्मपरीक्षण केलं असतं तर आजच्या किंवा आधी नगरपालिका नगर परिषदांच्या निकालांचा इतका बोजवारा उडाला नसता. म्हणजे नेहमी एक गोष्ट असते की आपलं आधीचं काय चुकलं, आधीचं काय चुकलं तर ते पुढल्या वेळेला दुरुस्त करायचं असतं. पण इथे गंमत असे की आपण चुकतच नाही, त्यामुळे चूक केली तर ती रेटून नेत राहणं, त्यातून अधिकाधिक चुका होतात आणि तिथे आपल्याकडच्या सगळ्या विरोधी पक्षांची शोकांतिका झालेली आहे. लोकसभेला यांचा विजय झाला नव्हता, जवळजवळ काटेकी टक्कर झाली होती. जिंक आता सुद्धा तुम्ही बघाल तर मला असं वाटत नाही की फार मोठा पराभव ठाकरे बंधूंचा किंवा विरोधी पक्षांचा फार मोठा पराभव झालेला नाही. तुम्ही जर भाजपला किंवा भाजपच्या मित्र पक्षांना पडलेल्या मतांची बेरीज केली तर तुम्हाला दिसेल की ते पन्नास टक्क्यांपेक्षा खाली आहेत. मग आपापल्या जागी प्रत्येक विरोधी पक्षाने आपली ताकद पूर्णपणे लावून काम केलं असतं तर भाजपसाठी, देवेंद्र फडणवीसांसाठी हा विजय इतका सोपा झाला नसता. तुम्ही जर सोपा विजय करून दिलात, उदाहरणार्थ माझ्याकडे बॉलर चांगले आहेत आणि अमुक चांगला आहे तर तो गुगली टाकणारा आहे, पण फिल्डरने कॅच घ्यायची की नाही, फिल्डरने कॅच घेतली नाही तर बॉलर चांगला असून उपयोग नसतो. ही नेमकी गोष्ट इथे आहे. विरोधी पक्ष लढाईला मैदानात उतरणार नसेल आणि पूर्ण ताकदीने झोकून देणार नसेल तर मग सत्ताधारी पक्षासाठी निवडणूक सोपी होऊन जाते. कारण सत्ताधारी पक्ष तुम्ही बघाल तर जवळजवळ शंभरापेक्षा अधिक जाहीर सभा फडणवीसांनी घेतल्या, एकनाथ शिंदेनी घेतल्या, अजितदादांनी घेतल्या, एकमेकाच्या विरुद्ध एकमेकाच्या सोबत पण अनेक ठिकाणी लढले. पण विरोधी पक्ष संपूर्ण त्या महापालिका निवडणुकीत कुठे मैदानात दिसतच नव्हता आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
या निवडणुकीकडे बघताना ही निवडणूक होती का? मी माझ्या अनेक हिंदी युट्यूब चॅनेलवर असतो आणि ते मला मी त्यांना सांगितलं, तुमच्या कोण मुंबईत राहणारा नाते नातलग असेल, परिचित असेल, पण पत्रकार नसेल, त्याला विचारा की निवडणूक कशी झाली. तो म्हणेल कुठची निवडणूक, कारण इतकं निवडणुकीचं वातावरण नाही आहे. आणि मग अशात भाजप जिंकला असेल, थोडीफार टक्कर मुंबईची झाली ती ठाकरे ब्रँड म्हणून पत्रकारांनी, मराठी पत्रकारांनी जो काय लढाई केली uddhav thackeray आणि raj thackrey यांच्या वतीने, त्यामुळे जो भाजपचा वारू होता तो मुंबईमध्ये काही प्रमाणात अडवला गेला. पण त्याचं श्रेय uddhav thackeray राज ठाकरेंना देता येणार नाही, ते सगळ्या मराठी मीडिया मीडियाला देता येईल.
आता काही ठिकाणी जर पाहिलं तर अजित पवार तर अर्थातच वेगळे लढत होते आणि पुण्यामध्ये तर ते उघडपणे भाजपच्या नेत्यांवर आरोप करत होते. पण बाकी ठिकाणी जर पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis हे एकत्र होते. पण त्यांची जी रणनीती होती, म्हणजे भाजपची असेल किंवा एकनाथ शिंदेच्या पक्षाची असेल, ती परस्पर पूरक होती का भिन्न होती, त्याकडे कसं पाहता?
याच्याकडे फार तुम्ही राजकारण जर घडा घडामोडी ज्या असतात या बारकाईने फॉलो केलं तर हे असं नाटक होणार हे माहिती होतं ना. मी याच्याविषयी बोललेलो आहे, माझ्या व्हिडिओमधून मी सातत्याने सांगितलंय की विरोधी पक्षांना आपण कोणाशी लढतोय, का लढतोय याचाच पत्ता नव्हता. तीन महिन्यापूर्वी devendra fadnavis जे आज महाराष्ट्रामध्ये महाविकास महायुतीचे प्रमुख नेते आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे त्यांचे दोन जोडीदार आहेत, त्यांचे दोन वेगळे पक्ष आहेत. या तीन पक्षांच्या युतीने आधीपासून ठरवलेलं आहे की आपण शक्य असेल तिथे खांद्याला खांदा लावून एकत्र व्हायचं, जागा वाटप करायचं, आणि अगदी शक्य नसेल हरकत नाही, तिथे आपण एकमेकाच्या विरुद्ध लढायचं, पण निकालानंतर आपल्याला एकत्र बसायचं आहे हे विसरायचं नाही. हे फडणवीसांनी जाहीररित्या सांगितलं. असं कुठे आतल्या लपलेल्या बैठकीत बंद दरवाजा आड असं बिलकुल नाहीये. आणि त्यामुळे जिथे समजा आता नव्या मुंबईमध्ये गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे किंवा आणखीन कुठे संभाजीनगरमध्ये, पुण्यामध्ये अजितदादा विरुद्ध देवेंद्र म्हणजे भाजप, अशा लढती पिंपरी चिंचवड आणि काय पुण्यामध्ये, तर हे झालं तरी आपल्याला निकालानंतर एकत्र बसायचंय. भले महापालिकेमध्ये तुम्ही सत्तेत असाल, आम्ही विरोधात असू, पण आपण संयुक्तरित्या, थोडक्यात आपल्याला विरोधी पक्षाला स्पेस सोडायचा नाही, ही स्ट्रॅटेजी होती.
आणि ती बघितली तर आपल्या लक्षात येतं की विरोधी पक्षांना स्थानिक संस्थांच्या राजकारणामध्ये जितकी जागा होती त्याच्या निम्मे सुद्धा जागा मिळू नये हा या सगळ्या निवडणुकीतला डावपेच होता. आणि त्यामध्ये भाजप असो किंवा महायुती असो कमालीचे यशस्वी झाले, कमालीचे यशस्वी. म्हणजे एक मुंबई अपवाद आहे की आकाराने चांगला दिसणारा तरी शिवसेना मनसेचा एक गट आहे, पण पुण्यापासून इतर अनेक महापालिकांमध्ये आपण बघितलं तर विरोधी पक्षासाठी आपल्याला स्पेस उरलेला सुद्धा दिसत नाही. आणि याच्यात काही नवीन निकाल, तुम्ही वेगवेगळे एकमेकाविरुद्ध जागा वाटप करताना मारामाऱ्या करत बसलात तर हे होणार आहे हे सांगायला कोणी पत्रिका मांडून ज्योतिष सांगण्याची गरज नाही. तुम्हाला जेव्हा आपण लढाईच्या मैदानात उतरतोय हे माहिती आहे तेव्हा आपसातली भांडणं बंद करून एकजुटीने लढायचं असतं. लढाई संपल्यानंतर एकमेकाच्या उरावर बसू एवढी सुद्धा साधी गोष्ट ज्यांना कळत नाही असं जर विरोधी पक्षांचं नेतृत्व असेल तर त्यांचा पराभव बाहेरचा कोणी करत नाही, भाजप करत नाही, ते एकमेकांचा पराभव करत असतात आणि तेच आपल्याला निकालात दिसलेलं आहे.
आता महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन महत्वाचे ब्रँड म्हणजे ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड. आता मुंबईत जर पाहिलं तर ठाकरेंनी त्यांचं अस्तित्व थोडंसं राखलेलं आहे, पण शरदचंद्र पवार पक्षाचं जर पाहिलं तर बावीस महानगरपालिकांमध्ये त्यांना भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. म्हणजे येणाऱ्या काळात त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय असणार आणि दुसरीकडे uddhav thackeray आणि raj thackrey यांच्या युतीचं अस्तित्व काय असेल?
फुगवलेला फुगा आहे. मी पहिल्यापासून सांगत आलोय की हा मीडियाच्या तोंडावरच फुटणार आहे. कुठचाही फुगा फुगवला तर त्या फुग्याची एक हवा साठवून ठेवण्याची क्षमता असते, त्यापेक्षा तुम्ही जास्त हवा भरत गेला तो फुगा फुटतो. आणि या महापालिका निवडणुकांमध्ये या दोनही फुग्यांचा फुगा हा मीडियाच्या तोंडावर फुटलेला आहे. ब्रँड म्हणजे काय असतो सांगा मला. शरद पवार हे विदर्भामध्ये किती निवडणूक जिंकू शकतात? narendra modi पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आल्यानंतर आपलं राष्ट्रीय नेतृत्व दाखवण्यासाठी एकाच वेळेला बडोदा आणि वाराणसी या दोन ठिकाणी उमेदवार झाले होते. शरद पवार कोकणातून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा अशी कधी निवडणूक निवडणूक लढवण्याची हिंमत करू शकलेत का? फार फार तर काय झालं, मुलीला बारामतीचा द्यायचा म्हणून बाजूचा माढा मतदारसंघ त्यांनी घेतला, अगदी बॉर्डरला लागून चिकटून चिकटून. मग ब्रँड म्हणजे काय असतं? ब्रँड म्हणजे काय असतं? उद्या नितीन गडकरी आहे, नितीन गडकरी जरी उत्तर महाराष्ट्रात लढले तर निवडून येतील एवढं त्यांनी काम केले, त्याला नितीन गडकरी हा ब्रँड म्हणता येतो, गडकरी ब्रँड.
uddhav thackeray त्यांनी आपल्या मुलाला निवडून आणण्यासाठी सुनील शिंदे हा वरळीचा आमदार होता शिवसेनेचा, त्याला खाली बसवलं आणि आपल्या मुलाला पक्षातर्फे तिकीट दिलं. शिवाय समोर गेल्या वेळेला असलेला आमदार आणि सुनील शिंदे समोर पडलेला आमदार सचिन अहिर याला पण शिवसेनेत घेतला. म्हणजे मैदान साफ करून घ्यायचं. त्याला ठाकरे ब्रँड कसा म्हणता येईल? ठाकरे ब्रँड हा मुंबईभर असेल तर कुठूनही आदित्य ठाकरे किंवा uddhav thackeray यांनी निवडणूक लढवून जिंकून दाखवावी. महाराष्ट्राच्या कुठल्याही, मुंबईच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन तुम्ही लढवू शकता का? मी असं म्हणत नाही, मी बोट दाखवीन त्या, पण तुम्हाला आपले मतदारसंघ सेव्ह करणारे असतात, ते ब्रँड नसतात. अमेरिकेतला काय तो के एफ सी असेल, स्टारबक्स असेल, इथे येऊन दुकानं थाटतात आणि माल विकतात. तो इथल्या लोकांना पसंत पडला नाही तर नाही घेणार लोक. तेव्हा ब्रँड कशाला म्हणतात हे माहित नाही. ते रोज ब्रँड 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 म्हणून बँड वाजवत असतात, म्हणून ब्रँड होत नाही त्यासाठी. आणि ब्रँडचा अर्थ बाळासाहेब ब्रँड होता, ठाकरे ब्रँड नाही. ठाकरे हे लेबल आहे आणि बाळासाहेब हा ब्रँड होता. ब्रँडचा अर्थ असा असतो की ठराविक क्वालिटीचा माल, उत्पादन. लोक बाळासाहेबांकडून जे अपेक्षा करायचे, बाळासाहेब तसे बोलायचे आणि वागायचे. uddhav thackeray यांच्याकडून तुम्ही अपेक्षा करा, ते नेमके त्याच्या उलट वागतील. याला ब्रँड म्हणत नाहीत. तुम्ही बाखरवडी विकत घ्याल आणि घरी येऊन खोका उघडला तर त्याच्यामध्ये काजू कतली असेल तर त्याला ब्रँड म्हणतात नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंनी आपला विश्वास गमावलेला आहे. शिवसेना म्हणून बाळासाहेबांनी जो प्रस्थापित केलेला जनमानसातला विश्वास होता तो उद्धव ठाकरेंनी पुरता मातीमोल करून टाकलेला आहे. आणि त्याचे हे परिणाम दिसत आहेत, विधानसभेत दिसले, लोकसभेत दिसले. अगदी विधानसभेला तुम्ही बघाल तर उद्धव ठाकरेंच्या वीस पैकी दहा आमदार मुंबईचे आणि साधारणपणे एका आमदाराच्या वाट्याला साधारण सहा ते साडेसहा नगरसेवक अशी वाटणी आहे. उद्धव ठाकरेंचे आलेत किती? चौसष्ट पासष्ट. म्हणजे जेवढे आमदार होते तेवढंच आले, पण त्यासाठी सुद्धा राज ठाकरेंना सोबत घ्यायला लागलं. एकनाथ शिंदे यांचे काहीतरी अठ्ठावीस वगैरे आलेत, ठीक आहे, त्यांचे सहा आमदार आहेत, सहा पंचेतीस म्हणजे सहा छत्तीस नाही आले, पण सहाच कमी झाले. भाजपचे नव्वदच्या आसपास आले, पंधरा सक नव्वद, म्हणजे विधानसभेचे निकाल हे जसेच्या तसे रिपीट झाले. इथे ब्रँड वगैरे आला कुठून? ब्रँड वगैरे जे बोलतात ना, आणि शरद पवार हा ब्रँड कधीच संपलेला आहे, पण तो टिमकी वाजवत राहायची. पेपरमध्ये तुम्ही रोजच्या रोज एक जाहिरात देत असाल आणि तो सिनेमा थिएटरमध्ये लागलेला नसेल तर तो थिएटरमध्ये नसलेल्या सिनेमाची जाहिरात असावी. तशा हे ब्रँड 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 मीडियातून चाललं होतं, तो ब्रँड वगैरे काही नव्हता, हेच या निकालांनी सिद्ध केलं.
खरंय. एक जाता जाता प्रश्न विचारते. संजय राऊतांनी एक आत्ता प्रतिक्रिया अशी दिली आहे की राज्यामध्ये मुस्लिम मतं आमच्याकडे येऊ नये म्हणून भाजपनेच एम I am ला हवा दिली आणि आत्ता निवडणुकीत जर पाहिलं तर जवळपास नव्वदच्या पुढे एम I एमचे उमेदवार जे आहेत ते निवडून आलेत, मुंबईमध्ये सुद्धा आठ आहेत. तर एम I एमचं हे जे वाढतं प्रस्थ आहे ते धोकादायक आहे का?
असं वाटत नाही. त्यांचा एक पक्ष आहे. मुळातच शिवसेना काढून uddhav thackeray शिवसेना चालवतात, याचं कारण हिंदू मतं भाजपकडे येऊ नये म्हणून साठ वर्षापूर्वी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली. असं उद्या कोणी भाजपवाला म्हणाला तर काय करू आपण, टाळ्या वाजवू? संजय राऊत हा तद्दन मूर्ख माणूस आहे आणि त्याला खांद्यावर घेऊन जोपर्यंत मराठी मीडिया नाचणार आहे तोपर्यंत हळूहळू करत शिवसेनेचा सत्यानाश होणार आहे. रोज काहीतरी खोड्यासारखं बोलायचं. अरे ओवायसीचा स्वतःचा पक्ष आहे. प्रश्न असा आहे की तुम्हाला मुस्लिम मतं मिळू नयेत, मग भाजपला हिंदू मतं मिळू नयेत म्हणून तुम्ही शिवसेना काढली होती का? कारण भाजप, जनसंघ, आर एस एस हा शंभर वर्षापूर्वी सुरू झालेला प्रवास आहे. शिवसेना सहासष्ट साली आली. मग त्यांनी असं म्हणायचं का बाळासाहेबांनी हिंदू मतं जनसंघ आणि भाजपापासून तोडण्यासाठी शिवसेना स्थापन केली किंवा त्यांना सुपारी दिली? हे असलं काहीतरी खुळचट कुठल्या तरी पेपरमध्ये वाचतात, हा वोट कटू आहे, तो वोट कटू आहे. मग त्यांनी पक्ष कशाला स्थापन करायचा? होय ना. मग शरद पवारांनी congress ची मतं तोडण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला, मग त्यांच्या गळ्यात गळे घालायला हे कशाला गेले? हे कोण कोणाची मतं तोडतो असं नसतं. पण गंमत असं आहे की सचिन तेंडुलकर खेळलाच नसता क्रिकेट तर मी पण जगातला विक्रमवीर झालो असतो ना. सचिन तेंडुलकरच्या वडिलांनी आणि भावानी त्याला क्रिकेटच्या क्लासमध्ये कोचकडे पाठवलं आणि माझं नुकसान केलं, नाहीतर मीच क्रिकेटचा विक्रमवीर झालो असतो, असंही संजय राऊत बोलू शकता आणि तुम्ही लोक मीडिया टाळ्या वाजवणार त्यासाठी. हे तद्दन खोळेपणाचं वक्तव्य आहे.
बरोबर. मला वाटतं जे महत्वाचे मुद्दे होते ते आता तुमच्याकडनं आम्हाला समजून घेता आले आणि कायमच आम्ही ते समजून घेत असतो. या सुद्धा निवडणूक निकालांचं योग्य विश्लेषण तुमच्या परखड भाषेत आम्हाला समजून घेता आलं, त्याबद्दल खरंच भाऊ मी तुमचे मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद. आणि मला खात्री की आपल्या प्रेक्षकांना सुद्धा हे नक्की आवडलेलं असेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं, या निकालाविषयी तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा कमेंट्समधनं नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.